जय भीम. आज तीस जुलै तारीख आहे. गेल्या आठ दिवसापासून आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे आपल्या नगरपालिकेच्या मुख्याधिकारी प्रियंका टोंगे या मॅडम यांना निवेदनाद्वारे पाठपुरावा करतोय. त्यांना दररोज कॉन्टॅक्टमध्ये आहोत. पुन्हा आपले लेखापाल आहेत, यांच्याशी संपर्क करतोय की बाबा एक ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तर प्रत्येक आता गेल्या वर्षी जो प्रकार झाला, गेल्या वर्षी सुद्धा असंच एकोणतीस तारखेला त्यांची पगार पडली होती, म्हणजे कामगारांची. तर प्रत्येक वेळेस चौदा एप्रिल असेल किंवा एक ऑगस्ट असेल, म्हणजे ज्या ज्या वेळी महापुरुषांच्या जयंती येतात आणि त्या त्यावेळेस कामगारांना प्रत्येक वेळेस मागणी करायची वेळ येते की आमच्या पगारी करा, आम्हाला वेतन द्या. अरे जयंती काय असते ते त्यांना विचारा. चौदा एप्रिलची तयारी असेल किंवा एक ऑगस्टची तयारी असेल, हे दोन्ही समाज एकत्रित प्रत्येक उत्सव साजरा करत असतो. तर त्यामध्ये विशेषतः लहान मुलं, त्यांचे लहान मुलं प्रत्येक वर्षी या सणाची वाट बघत असतात की आपले आई वडील आपल्याला कपडे घेऊन देणार आहेत. पुन्हा आपल्या समाजामध्ये आपल्याला वर्गणी द्यायची, काही बऱ्याच काही वस्तू खरेदी करायच्या असतात. एक तुटपुंजी पगार आणि ज्या पगारीवर पूर्ण घर ते अवलंबून असते त्या पगारीसाठी ताटकळत चार चार महिने वाट बघायची वेळ आपल्या कामगारांना, जे कामगार अंबाजोगाई शहराचं वैभव वाढवतात, अंबाजोगाई शहरामध्ये स्वच्छता करून या अंबाजोगाईमध्ये बऱ्याच वाढणाऱ्या पावसाळ्यापूर्वीच्या अडचणी असतात, सगळ्या गोष्टीला तुम्हाला सफाई कामगार दिसतात, पाणी पुरवठा कामगार दिसतात आणि इतर जे कंत्राटी कामगार आहेत ते पूर्ण दिसतात. परंतु ज्यावेळेस त्यांच्या हक्काची, अधिकाराची आणि त्यांच्या अस्तित्वाची वेळ येते त्यावेळेस कुठलाही आमदार किंवा लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे बघायला तयार होत नाही. माझे संबंधित कंत्राटदार जो कोणी असेल त्यांना आणि माननीय आमदार असतील किंवा आपले कोण आहेत ते दुसरे विरोधी पक्षनेते राजकिशोर मोदी, प्रत्येक वेळेस फक्त कामगारांचे किंवा एखाद्या समूहाने आंदोलन केल्यानंतर त्यांचं फक्त श्रेय घेणं म्हणजे तुमचं क्रेडिट नाही, तर त्यांच्या अडीअडचणीमध्ये त्यांना सहकार्य करणे. एक वेळेस एक पाऊल मागे येऊन त्यांच्यासाठी तुम्ही जो कोणी नेता या सफाई कामगारांच्या एक महिन्याच्या पगारीसाठी किंवा दोन महिन्याच्या पगारीसाठी पुढाकार घेईन, स्वतःच्या खिशाला जाळील, त्यावेळेस आम्ही त्यांना म्हणू की इथं कुठंतरी न्याय झालाय, नाहीतर उगाचच कुठंतरी पगारवाढ झाली, आमदारामुळं झाली, अमुक आंदोलन झालं मोदीमुळं झालं, अमुक गोष्ट झाली मुंदडामुळे झाली, फक्त बातम्या बातम्या एक बातम्या करणं सोडून द्या. आमचं म्हणणं आहे की उद्या एकतीस जुलै शेवटचा दिवस आहे. त्या प्रत्येक कुटुंबातील ज्यांना उत्सव साजरा करायचा आहे आणि सफाई कामगार हा जाती जातीत विभागू नका, जो गेल्या वर्षी प्रकार घडला तसा करू नका. सफाई कामगार तीन महिन्यानं वेठीस धरला गेलेला आहे. आम्हाला मान्य आहे नगरपालिकेकडे निधी नाही, मग नगरपालिका चालवण्याचं हक्क अधिकार विरोधी पक्ष असो किंवा इतर सर्व सत्ताधारी असतील यांचं काम आहे की हे सुरळीत चालू ठेवणं. तर उद्यापासून पुन्हा तीच वेळ येऊ नये अंबाजोगाईकरांवर, म्हणून आमची विनंती आहे की कंत्राटी सफाई कामगार असतील, पाणी पुरवठा कामगार असतील आणि संगणक विभागाचे जे कामगार असतील यांचा सर्वप्रथम तुम्ही दुपारी चारचा निर्णय घ्यावा आणि त्यांना लवकरात लवकर त्यांचं एक तरी महिन्याचं निदान वेतन तुमच्या खिशातून द्यावं, एवढी आम्ही विनंती करतो. जय भीम.